shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. लग्नाचा आमिष दाखवीत हॉटेलवर नेऊन एका सतरा वर्षीय मुलीवर वेळोवेळी अत्याचार केल्याप्रकरणी एकावर गुन्हा दाखल करण्यात आला. ही घटना जानेवारी दोन हजार तेवीस ते एप्रिल दोन हजार पंचवीस दरम्यान घडली. मुलीने दिलेल्या फिर्यादीवरून अविनाश नवनाथ निमसे यांच्या विरोधात बालकाचे लैंगिक अत्याचारापासून संरक्षण कायद्यानुसार एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुरुवारी गुन्हा दाखल करण्यात आला. छत्रपती संभाजीनगर रोडवर बीटीआर समोर चार चाकी वाहनाची धडक बसून झालेल्या अपघातात महिला जखमी झाली आहे. समीना आदिल खान असे अपघातात जखमी झालेल्या महिलेचं नाव आहे. हा अपघात गुरुवारी झाला. या प्रकरणी वाहन चालकाविरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदविण्यात आलाय. शहरातील जुना बाजार येथील पहाटेच्या वेळी घरासमोर येऊन शिवगाळ करत दुकानदाराला जीवे मारण्याची धमकी दिली. हा प्रकार गुरुवारी पहाटे तीन वाजेच्या दरम्यान घडला. अरफात अब्दुल रऊफ शेख असे धमकी दिलेल्या व्यक्तीचं नाव आहे. त्यांनी याबाबत फिर्याद दिली आहे. या प्रकरणी विजय गजानन भानगडे, संगलराज दत्तात्रय जगताप, सूरज पोपट सरोदे यांच्या विरोधात कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. सावेडी उपनगरातील प्रोफेसर चौक ते कृष्णधाम रोडवर नागरिकांना त्रास देणाऱ्या दोघा तळीरामांविरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदविण्यात आला. हा प्रकार गुरुवारी दुपारी दोन वाजेच्या सुमारास घडला. गणेश जालिंदर गायकवाड व पवन वसंत देवतरसे असे गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. याबाबत तोफखाना पोलीस ठाण्यात सतीश शिंदे यांनी फिर्याद दिली आहे. आगामी महापालिका निवडणुकीच्या अनुषंगाने शासन आदेशानुसार महापालिका प्रशासनाकडून आरक्षित जागांची निश्चिती झाली आहे. अकरा नोव्हेंबर रोजी कार्यालयात लोकसंख्येनुसार महापालिका आरक्षण सोडत काढण्यात येणार आहे. सतरा नोव्हेंबर रोजी आरक्षणाचे प्रारूप प्रसिद्ध केले जाणार आहे. त्यानंतर सतरा ते चोवीस नोव्हेंबर पर्यंत नागरिकांना हरकती दाखल करता येणार आहेत. दोन डिसेंबर रोजी अंतिम आरक्षण प्रसिद्ध करण्यात येणार आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहता news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.